सहा गाव होते तिथली शिष्ट मंडळ ग्रामस्थ आणि ज्या मारामतीच्या खासदार आहेत सुप्रिया असूरे यांची आपली वैयक्तिक बैठक झाली काय यामध्ये तोडगा निघाला काय त्या बैठकीमध्ये चालून नाही यामध्ये स्थानिक लोक प्रतिनिधी आणि त्यांच्यासोबत ह्या गावाचे ग्रामस्थ आणि आंबोलक हे आज भेटायला आले होते त्यामध्ये आमची जी, चर्चा जी काही चर्चा झाली त्यामध्ये आम्ही जी कायदेशीर बाजू आहे ती त्यांना समजून सांगितली त्यासोबतच अनेक प्रकारच्या त्यांच्या मनामध्ये अफवा होत्या किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्यांना समजून घ्यायच्या होत्या त्याबद्दल आम्ही त्यांना वस्तुस्थितीदर्शक जी काही परिस्थिती आहे ती आम्ही त्यांना कळवली ते त्या परिस्थितीची जाण त्या सगळ्यांना करून दिलेली आहे ग्रामस्थ गजबी झालेली आहेत याला आपण कशा पद्धतीने आवडतो आम्ही जे आहे त्यांना हेच सांगितले आहे की आपण जे आहे पोलीस प्रशासनासोबत प्रशासनासोबत जे आहे ते योग्य तो संवाद ठेवा कुठल्याही प्रकारच्या अफवांना आपण बळी पडू नका अशा संदर्भाची विनंती आम्ही ह्या सगळ्या शिष्टमंडळाला केलेली आहे ह्याच्यामध्ये जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याबद्दलची माहिती सुद्धा जी वस्तुस्थितीदर्शक माहिती आहे ती आम्ही त्यांना दिलेली आहे किती जणांच्या वृद्ध कोण राहते किती जणांच्या विरुद्ध एफ आय आर मध्ये ऑलरेडी आहे त्याच्याबद्दलचीच माहिती तीनशे सात बदल आणि काम तीनशे सात कल वापरायचं बैलगाडी बैलगाडी आपण जर बघाल तर त्याच्यामध्ये ह्या ज्या घटना आहेत त्या वेगवेगळ्या घटना आहेत दोन व्यक्तींनी एक बैलगाडी जी आहे त्याच्यात पटाचे जे बैल होते शरीरचे बैल होते ती बैलांची बैलगाडी बाईल ही काही महिलांच्या अंगावरती घातली त्यामध्ये तीन महिला ह्या जखमी त्या अनुषंगाने तो गुन्हा नोंदवलेला ह्याचा त्या ऍक्च्युअल आंदोलनाच्या वेळेस जे झालं त्याच्या ही सो हीच माहिती आम्ही आंदोलकांना आणि त्या शिष्टमंडळाला सुद्धा दिलेली आहे आणि आपल्या निमित्ताने हे सुद्धा मला सांगायचं आहे की अशा प्रकारच्या ज्या तीनशे सात तीनशे सातच्या ज्या अफवा आहेत ते तसं नसून त्या बैलगाडा चालवणारे जी दोन व्यक्ती होते त्यांच्यावर तो गुन्हा नोंदवला आणि ज्यामध्ये तीन महिला माध्यमांनी सगळ्यांना दाखवलेले प्रत्यक्षरित्या आमच्याकडे ते व्हिडिओ आहे प्रत्यक्ष ज्यांनी दगड त्यांची भूमिका मी मागे परंतु मागे मी ह्याच्याबद्दल फक्त एवढंच सांगू शकेन की जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे आणि जी वस्तुस्थिती दर्शक गोष्टी आहेत जे फॅक्च्युअल पोझिशन आहेत थँक्यू